की जय, सब संतन की जय। सज्जन हो, साथियों, खूप काही आछो कार्यक्रम चालू छ आणि हमारा महाराज मंडळी बी खूप आछो काही गावण्या गारेच आणि सांभळेवाळ सुद्धा शांत चित्तीती सांभाळ रेच सज्जनो, कारण भजनेम ए नाळी नाळी गामी ती आमेलेस, नाळी नाळी प्रत्येक व्यवहार, नाळी नाळी दकांच काही जेन जू लेतावच जू लेर प्रयत्न आपण करेनच आहे. एकमेकेर ज्ञानेर घेवान देवानचे. सज्जनो, हम काही कोई विद्वान छेचा, पण तुम्ही एक मान दिन हम તમારા सोबत एक बोलेर प्रयत्न करायचा. हा का साधू संत के गेस की महाराज आपण काही केवाळचा, साधू संत के जो उच केवाळचा बा. कारण तुका म्हणे मज धाडिले निरोपा, मार्ग हा सोपा सुखरूपा. हमने निरोपेन मेलेस ओढी ती की आयच जवळ एवढी केवाळाच करताणी. सज्जनो सावधान, आज तेरवीर भजनच, आज तेरवीर भजनच करताना येरे निमित्त ते आपण जागोवेंचा. एक पाहता एकाचे दहने सावध त्या गुणे कार्य नवा. एक मनक्यान ठोकर लागी आणि दुसरो जो कोणी पुन्हा आखी मिचन चाल रोज, दुसरो आखी मिचन चाल रोज पजू कुये का करताना भजने माई सावधान वे गरज का मार लारली तो सावधान सावधान डर काळेरो करा सावधान का ई मनिया माझा भारी लुटारोचा, काळे माथे नगारा कुटारोचा.
सावधान.
आहा.
ई मनिया माझा भारी लुटारोचा, काळे माथे नगारा कुटारो. ई मनिया माझा भारी लुटारोचा, काळे माथे नगारा.
ढोकारो.
हा, ई मनिया माझा भारी लुटरोछ, पण काळ माथे नगारा कुटरोछ.
कुटरोच. आणि हा.
सुधो जरा कुणशे घोरेमचा मजा लुट पण उकतच उ काळ माथे नगारा कुटरोज. येर सरू आपण काचा हळहळ करायचा, पण येर अंग काही, येर अंग काही योगो चलोगो खाचा, पण मनख्या मरेनंतर वर पश्चाताप करायचा. पण निस्ता पश्चाताप करे ती काही वेळ वर अंग वाटचाल काही. एक विद्यार्थी नापास होतो तो आपण अभ्यास करेनच आहे. एक विद्यार्थी आप नापास होतो तो एक अभ्यास करेनचा.
करींच्या.
एक नोकरी लागो तरी अभ्यास करेनचा आहे.
वा.
तम केवळ महाराज तम दुधी उडती खूप बोलो छो. एक नापास येगो, एक नापास येगो तो म नापास न येई चालू करन अभ्यास करेनचा आहे.
करीचे आहे.
आणि एक नोकरी लागो वन देखन बी अभ्यास का की उ नोकरी लागो तो मै बी लाग्यू करन अभ्यास.
करींच्या. करींच्या आहे.
हा, अभ्यासच आहे अभ्यास.
वा पठे.
हा, कारण अभ्यासाचे निबळे गती एक अंतराळे. हा, का जनस किती टाइम हाही घणो महत्वाचं. गेल्याला अन्नाचा कण कमवू शकता, पण गेल्याला क्षण कधीच कमवता येत नाही.
नाही.
पण हाय का पण वाई वेळा घराच्या करता आणि केच ई मनिया माझा भारी लुटारो काळा माथे नगारा. ई मनिया माझा भारी लुटारो काळा माथे नगारा।
कुटारो।
ए कराया रे काळे रे फेरी
ए हाओ
तोन ले जाए डोरी डोरी तेरो पापा आता आई फिटारो काळा
काळे माथे पडे गाडा कुटारो
ही मनिया माझा भारी लुटारो काळा माथे नगारा.
ए कुटारो काळे माथे पडे गाडा कुटारो.
आ का सजनो काही लोक डायरी न लिहिलो महाराज दररोज भजन बोलेस, काही दररोज नवीन बोलेच आणि चमकून लागरोज युट्यूब येते, काही चमकून लागरोज युट्यूब येते.
नवीन
हा सारी जगेर माही वात उभी छ तो थोडसो को लखिया थोडसो को शिकिया आणि वो काही तरीके न तर ऊच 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 समजा केव के देतो लोक बी कसे महाराज वदनच बोलतो <laughs> वदनच बोलतो. हा म्हणजे ध्यान राहत नो समाज घणो हुशार छ.
लारायजन हाईच बोलवतो
आपण समाज म्हणजे समोर बेशेवाळ लोक तिच्यापर इंग्लिश शिकवेचं, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी से शिकवेचं, सारी इतिहास पुराण मा थोडंसं ये माहीन बोलूच बन काही पण माफ करो कारण कीर्तनेर सवच सुशिक्षित छ हो करताणी केच की ये वात लेन छोडे सरी छे.
आवनी
हा जनतम केला विचारे रात काहीच विचारेर ई विचार ई तो घणो छ भजने विचारच आणि हु विचार लई देचो करत कच सरश्री रे वाक्यच सांभळो भाई हो मारपेक्षा हुशार छो, मोठे छो, विद्वान छो करताना एक वाक्यच भाऊ विचाराद्वारे विचारावर विचार करून विचाराच्या पलीकड जाणे म्हणजे विचारणे. Happy thoughts the power of वाक्य सर काहीच happy thoughts the power of सरश्री वाक्यच विचाराद्वारे विचारावर विचार करून विचाराच्या पलीकडे जाणे म्हणजे विचारणे येणच का happy thoughts the power of. फारच सुंदर छ. पियर विचार आहो આપણે दोय भाई आपण पियर विचारानंतर आपण विचार केले लिहा काही जरा जरा समजा तू को लिहा पण मग लिहा घर जाया का सोया को बापू सोया सोया तो सदे रिया काय मारा सदे रच काय पिल दोन चतो पडगो चतो पडगो ना आप किचडे पे पाय आणि इज खौरी को केरो ए कोण फोटो काढ रे कोण फोटो काढ खरो को यर फोटो कोण काढ वसंतराव नाईकेर फोटो लगाय, रामराव बापूर फोटो लगाय, हा लोक वंदूर फोटो लगाय येर फोटो आणि आपलो फोटो कोण खरो आपलो फोटो केरी सुटकेशम सापडणू ना उभी मरगी ना आपण बी मरगी आपले फोटो करा हासे सारू कोण केरो जे कोणच कोणच जे फोटो काढो काढो पटकन काट काट काढला तोंड काही काढे टोंड काट तोंड एक रुपया देऊ पटकाई के
कशी काढे
हे आपण म्हणजे मोघम जीवन छ. मोघम जीवन करताय के छ एक मनख्या करो छु काही वाक्य ध्यान रखाडो. सांजवाळा सोयरवाळा भजने माहिती एक वात झल्ले जाओ मार गरीबेर का सांजवाळा सुतेचा नी एकच विचार करो मन करेर येती काही आणि किदोचू काही. हेच हॅपी थॉट्स. मन करेर येती काही आणि किदोचू काही. हा, आणि जे वेळेस आपलं मन गवाही दिनो की मन जे करेर थ्याव करनाको समजेरो आपण दिशा व्यवस्थित छ. आणि आपलं मन जर गवाही न, न दिनो काही अरे मन ई करे रे तीन रेगो गड्या मन उ करे रे त्या रेगो हाऊ आत बंधने सापडू करताणी ई मनी बाजा भारी लुटारो काळा माथे पानगारा.
कुटारो
ही बनिया माझा भारी लुटारो काळा माथे पानगारा.
हे लुटारो काळे माथे पडगारा कुटारो
ए खाऊ खाऊ करो भिया सेन जाता काळा
ए हाय
तो ना गाले नऊ टपरो जावाळा ते ना गाले ना आता टपरो जाऊ.
बाबा लुटारो तारे माथे पडगारा कुटारो
इमानिया माझा भारी लुटारो काळा माथे पानगारा.
हे लुटारो काळे माथे पडगारा कुटारो.
हा हा मग कोणी केरो हा शास्त्रे मूवीच महाराज. हा कारण दरदरू सापे गिळीत आहे उभा मिटकी साप गल मेलो दीपक गलागे आणि दिल भार रेगेवर दी भार रेगे उकिडा खायन जोर काढ मिटकी जन वन शास्त्रज्ञ देखली दो बाई ए भैया अरे तू आधो गलागोची रे किडाप झप मारनोची अरे भजलं राम लेलं नाम तो काळा टपरोच आणि महाराज खाऊ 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 केरोच काळेर काकडीच करताळ येर माहिती सावधान करा कोणच बिमारी ये जाय करा काळाव जाय पण लार काय रे जाय करा भजन कर्या करा वाच्या.
वा.
परळी सम कीर्तन गो मुखे महाराज हा कीर्तन गे सोजार बाद बुढ्या कच म्हण महाराज झोपले का मकला नींद आरीच क काही गे नाही तुम्हाला वाचायचा जरा नाद दिसायला आमच्या घरी पोथ्या आहेत घेऊन जा. मग लागो बाबा तुम्हाला वाचायचा तर वाचा न तर नका वाचू मी नाही वाचत केला आता. मग कला मला बी कळायला आता तुम्ही वाचत नाही वाचू नका आणि वाचून फायदा बी नाही. पोथी केला पो तम देखो तम देखो कारण निगेटिव्ह विचार घणच जल्दी आव जाओ शरीर मध्ये. एक खरो सर एक आप कीर्तनेरी बात हा का तम देखो एके माटीन चाळीस वर्षेर नंतर छोरा हो आणि चाळीस वर्षेर छोरा वेर नंतर वो दहावीन पास हो तम के आभास आभास भजनेम जल्दी मोठो हे जाओ कारण तीस मिनिटेम जल्दी मोठो कोण लागत.
हा
दहावीन पास गो छोरा केला बामन मोटरसायकल धरा मोटर धर सायकल धरा सैन असो छोरा महाराज सुंदर छोरा आज गाडी दबाय आज गाडी दबाय आणि उडती मोठो खडी ट्रक आहे उडती रोडेश्वरी रोड गती गती रोधकची असो गाडी र एकशे वीस ती वर येती येर सोयर चौथो गेर नाखन पाचो छ काही करण पग दे कची जापराईन आपण देखायचं नाही न दाती तो सकाळी आतरी गाडी दबाय, आतरी गाडी दबाय, एकूण तो एक चाळीस वर्षानंतर आज गाडी जोरे नाही, आज गाडी जोरे नाही, येर गाडी बी जोरे न ओर गाडी जोरे नाही. काही के बापू काही गो काही गो તમાર મનેમ કઈ વાત રાખો કઈ ગો ऑक्सिजन कोणी हो ओढती ऊ जोरे नाही, ही बी जोरे नाही, ऊ एवढी चलेगी आणि हाई एवढी चलेगो. वाक्य कतच तम भजन कत चाल रो, भजन ध्यान रखाडो का मन ख्यारे मने म निगेटिव्ह विचार जल्दी आवच, पॉझिटिव्ह आईनी. सर આપણે તમાર સુદ્ધા મને આય કોની કઈ ऑक्सिजन યગો પણ ऑक्सिजन <laughs> वे कोणी हे निगेटिव्ह विचारचं येनच कच विचार येनच कच विचारधारे करताना एरे सर्व भजनचे विचार बदलाय. मनख्या तो बदल सकनी, विचार बदल गे की मनख्यार जीवन बदल गो, विचार बदल गो की आचार बदलच, आचार बदल गो उच्चार बदलच, आचार विचार बदल गो की संसार बदलच. आणि होणच कच life is a game played, life is a song.
वा
मी बनिया बाजा भारी लुटारो जागा, मी बनिया बाजा भारी लुटारो जागा. ए रामा नामे ती माता मुंडो मोडो,
ए हाय
दोडी दोडी जारो तारो समय रो घोडो, बला कामे मघळो विष घाटारो जाजी.
बाबा ए तारे बाते परे नारा कुटारो
ई मनिया बाजा भारी लुटारो जाई.
ए लुटारो तारे बाते परे नारा कुटारो
हा हा का रामनामे ती मत मुंडो मुडो, दोडी दोडी जारो तमारो समयरो घोडो, बला कामे ती आयुष्य घटरोच घटच आयुष्य. तमके आयुष्य बडच काही आयुष्य बडच बी आयुष्य बडच आयुष्य बडच किती युक्त आहार विहार नियम इंद्रिय आयुष्य बडच आणि बला कामे आयुष्य घटच. कारण जत्रा श्वास जास्त चाले, जत्रा श्वास चाले वत्रा आयुष्य. जितनी चाबी भरी रामने उतना ही चले खिलोना.
वा
करताळी काळ रोज महाराज गले वाळो सासरवाडी जमाई आहे आणि जमाई रच तुरंगी चिरा म्हणजे शेत जमतो तो भजन जम कीर्तन जम शे जम ई बी जम ई बी जम <laughs> शेत जम.
शेत जम.
आबो डोक डोकरा कदर गे छिजा पर साटान जमे डोकरी केला ही नसल्याली साडी सती कत्ती आवगी. हा आणि जमाई जात म्हणजे रुमणारच कुठं आणू रुमन म्हणजे का ओन जोई घेतोय नी आणि रई घेतोय <laughs> गच बेट रे रो.
दोई वडी तिमराण
पण डोकरी खिला ही सारी घरेन चंदन लगाला कोणी कुकर्या जन डोकरा कच नाही घर वाट देख रे काय छे केला पाणी फाणी then degree आयचू बलर बळद समाळी खाना डिग्री आयचू <laughs> बस केला आप दबावा कू डोक डोकरा केला आप लढाई करा. हा, पामळ दबायर एकच आड्या जोरेन परात पटक ना केरो शिजापरून भांडेरो. हा शिजापर छे नी डोकरी डोकरा बेस गेन स्वयंपाक करना की डोकरी जेवण्यान बेशेरच. हा आणि डोकरा के पाडो काही केला गो नंगाळ जमो कोणी डोकरी केला हा नंगाळ कोणी जमो काले हाटेम घेते लाय काही काही हायनू केर नंतर तारो काही को हायनू गळी येते अंगाडी तारो काही कोण काहीच कोणी केते ते.
हाव.
हा महाराज डोकरा तारो कोण डोकरी चिमणी वलाळो डोकरी चिमणी वलाळो. अब ई केला गो अंधारे डोकरीन छोड दे मन टपकारे करीची काही ई बी आपण सटको अंधारे अंधारे भारत अंधारे अंधारे भारत सटको दिठे तो छी. हा डोकरा वठाय लकडी सरळ्या कप काय डोकरी ही आडी मरी आहे किती. हा डोकरी किती रोय नाही डोकरा किदो धोये नाही पाच मिनिटं कला की दे आणि मस्त असेल लगे डोकरी कच मग कसो किती रोय नाही डोकरा कच एंडी मतो एक चोटी मार नाकतो तो ना पण मै बी सराळ्या किदो चो धोये नाही.
हाव.
डोकरी कच म किदी रोय नाही डोकरा कच म सराळ्या किदो धोये नाही.
धोये नाही.
जमाई थांबो थांबो आणि भारती का जय सेवालाल मामा मै बी कसो किदो जाय नाही.
वन.
एनका एनकस प्रॅक्टिकल दृष्टांत दृष्टांत प्रॅक्टिकल मै बी किदो जाय नाही तसो तमारो हमारो काळ जाय नाही कररोच काळ गो कोणी मनिया मजा लुटरोच पण काळ माथे मजा लुटरो नंगारा कुटरो नंगारा ई मनिया मजा भारी लुटरो था काळा माथे नंगारा ई मनिया मजा भारी
वा वा. वा वा.
लुटारो
ए काळा वेळा काळे नीरा घटका भारी जबर ये मेरो फटका राजा महाराजा ना लुटरो था काळा ई मनिया मजा भारी लुट ए शिवदास केरो लगा ना मेरो चाळो
वा वा. ए ए हाय
भला कामे तितम खाओ जो टाळो नामे ती काळा हाई हाटरो था ई मनिया मजा भारी
ए लुटारो
आहो सोच रहा था काल काटे काल हमें तो काट गया, आशा तृष्णा हुई न बुढ़ी हमें बुढ़ापा चाट गया.
वा.
कई मारा जिंदगी बेवफा है एक दिन धोखा दे जाएगी, मौत तेरी महबूबा है ये तुझे तो साथ ले जाएगी.
हाव. वा.
हाँ, महाराज कहा जन्मदिन पर मिठाई बांटे मरने के बाद बाटी खीर. जन्मदिन पर मिठाई बांटे मरने के बाद बाटी खीर.
वा पठे.
दोनों भी ना खाए पाए दोनों भी ना खा पाए चाहे राजा हो फकीर चाहे राजा हो फकीर.
फकीर.
ये रे सरू भजन ये रे सरू का भजन का जिंदगी में जिंदगी का राज पाना चाहिए, जिंदगी में जिंदगी की शरत पूरी होनी चाहिए, जिंदगी में जिंदगी को मुस्कुराना चाहिए, जिंदगी में जिंदगी का अगर शरत पूरी ना हो तो जिंदगी को जिंदगी से रूठ जाना चाहिए.
वा पिला.
अच्छी अच्छी बात ले रे गाना हाई मानवा हाई मानव जलम मळो छ तोना।
बोल भाई बोला।
आछी आछी वात लेल रे जाना हाई मानवा।
अले रे हाय मानवा हाय मानवा जला मारो सातोना।
ए आछी आछी वात लेल रे जाना हाई मानवा।
अले रे हाय मानवा हाय मानवा जला मारो सातोना।
हो हो धीरे अब तरी काही का मस्त बोल रहे, खास बोल रहे काय?
हा हा.
आछो बोल रहे कोणी खरंच खास बोल रहे तम हा, कोणी खासच बोल रहे न तर ते हसे सर बाई ओ बाटी बळगी हा तो वठान तांडे हिंडळून ए ए देखाय गमणी बाई, देखाय रमणी बाई, असं शिकायच काही बाटी बाळ मी हायनु नको हा तम तो गिलास फुटगो तो दुसरो लियो.
<coughs> हा व.
वाक्य सांभळो, वाक्य अंडरलाईन करो.
वा वा.
गिलास फुटगो तो दुसरो लियो, तवा फुटगो तो दुसरो लियो, चुली फुटगी तो दुसरो मान लियो, गॅस जर शेगडी खराबी गई दुसर लियो, पण घर फुटगो तो काही करियो? घर फुटे मतो बाटी बळगी बी नी हायनु छोरीन गेलो, वा बेटा बाटी बळगी छ.
अब दुमार बळे मत.
हा हायनु केर छीचा बळे द केर छीचा खमंग लागरीस काही बाटी बळगीच पण खळच खमंग लागरीच, पण काय योगोच थोडा जास्त बळगीच, थोडा जास्त बळगीच वर ध्याने माव जाव केरस. हा न तर वठा बाटी ए देख ए देख देख ओन बी रिसाव. मग दृष्टांत हमेशा की सासू बुडी बेठी री ही ना कारण बुडी सासू जणू का निबबी मग खुर्ची बेसेप तू कत बेसीस? जन केला मा तू खुर्ची बेसे मग चौरंगे बेसू केला. ओ केला मग चौरंगे बेस तू कत बेसीस? मग पिढिया बेसू केला. जन डोकरी कच मग पिढिया बेसेप तू कत बेसीस? मग चटाई बेसू केला. हा डोकरी कच मग चटाई बेसेप तू कत बेसीस? जन केला तू चटाई बेसेप मग जमी बेसू. पच केला म जमी बेसेप तू कत बेसीस? जन बोडी केला मा अब तो मम्मी केरी छ मम्मी पप्पा हा हा तू जमीन जर बेसीस जमी मग खडा खोदन बेस जाई.
हा व.
आप डोकरीन हिशोब करले रोन खडा खोदना किसे. तर दृष्टांत ध्यानाम रहे तो मग ला लारा को तो कळेनी काही हाई बरेच लोकून कळेनी आणि कळेनी काही हे बरेच लोकून कळेनी करण काहीच कळेनी. मन कळेनी आत्रा जरी कळगो तो घणो कळगो, पण मन कळेनी हाईच कळेनी करण मन काही कळेनी, काही बी कळेनी. हा घणो सोपाच घणो भजन म्हणजे काही निसता लेवकी लेवकी एक एक तुकून घेतले मोती जैसे. हा महाराज डोकरी केला तू खडाम बेसीस आणि मग खडाम बेसे पत चुकत बेसीस. उकला आप बेसू कोणी केला अब उचिती धूड लोट अब कोतरा एकदम काढी महाराज एक लेर वाच का मोठो केन कर बड़ा हुआ तो क्या हुआ, बड़ा हुआ तो क्या हुआ, जैसी खजूर, पंछिन को तो छाया नहीं, फल
ए फल लागे अति दूर कबीरा,
ए हो
ए फल लागे अति दूर रे, फल लागे अति दूर कबीरा, ए फल लागे अति दूर रे।
हो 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 लेन चाले वाळो ओनकच करता आछी आछी वात लेले रे कण हाई मन विचार તમાર વિચારે પરીને ભજન मग काही करू दर्शकात लख नाकूच मार काही शिक्षण चाहिए काही तुम चिटी मिठी काही दिजो मत दे रे तो पिसा दे दो सरळ सरळ. <laughs> कारण शेन अंकुश भ्यान मालम सर मार शिक्षण काही छेचा मग का कुछ युट्यूब पे जारो छो ई भजन का चिचा पर शिकी चणू करन मग न शाळा जाता पूर्ण शास्त्रावर अभ्यास केलो मोठपणे सरू कोण किदो काहीतरी जिद रेणू काहीतरी करणं तर कधी साठा तोडू करतो असे सरू कोण केलो महाराज की अभ्यास करू अभ्यास आणि अभ्यास ही कामी आवच करताणी केच आछी आछी वात लेले रे कण आछी वात कारण गणित सर काहीच लाईफ is a game हे पर बोल रे आपण बापू चले गो हे पर हे पर बोलेस मग देवधर्म दिल्ली तो बहुत दूर आहे आबा काही करेच ये वातेर काही गरज सर आपण बेरीज गुणाभाग गुणाकार भागाकार करायचा सुरुवातीन काही चिजापरो गणित करेल म्हणा सुरुवातीन कोणाच फुली आहोत
बोलो.
शाळा आमची घ्यायचं
छ.
काय येंदूर बी काही छे एक विद्यार्थी विचारे सांगा सहिस्तकांचे बोट कोण कापले? सर मी नव्हतो बंड्या होता त्या दिवशी. जणू बंड्या सर मग पोट दुखू लागलं मी झोपलो होतो. छिचा पर असे महाराज काही शाळा एक मास्तर शाळा बी शिकाय नाही महाराज झगला काढून खुर्ची नाकन बेठाय
हा, वा.
मास्तर नेंदरू छिचा पर धिंगानो हा नेमका शाळा तपासवा लावगे पण आतरा आतरा झटपट झगला घालता होच काही घालता झगला काही घालतोय नाही. अब धडधड आवगे नाही कोण शाळा तपासवा जन मास्तर उठो खुर्ची पर पोरो अशी बॉडी झाली पाहिजे
हा.
पोरो शरीर मजबूत ठेवलं पोरो सूर्यनमस्कार कसं काढते दाखवू का तुम्हाला? मास्तर शाळा तपासवाळो केला घोळो मास्तर दिटो
वा वा.
झगला काढा शिक अहो महाराज सपातनी तो करतोय काय शिवची आपण सांगा शिवाजी महाराजाचा जन्म कुठं झाला? अभि अभ्यासच तो काही करे कुठं झाला कुठं झाला कुठं झाला जन्म पचू मास्तर भारन तपासवाळ माई पण मास्तर काही कछ केतवाई नाही किली दखाळो भारती भारती जन्म के दिलो. शिवाजी महाराजाचा जन्म किल्ल्यावर झाला. किल्ली तर खाडो होतो ना,
हाव
म्हणजे कॉफी करण किल्ल्यावर झाला.
झाला.
आप किल्ल्यावर के दिनो साहेब केला गो कोणत्या किल्ल्यावर झाला? आमच्या गुरुजीच्या किल्ल्यावर. असं ठपकारो कोणी मार. Half knowledge is a dangerous. Half knowledge मग वाते ना कीर्तन सोचो का हाफ नॉलेज ज्ञान पूर्ण. Half knowledge is a dangerous. अवघड रच. कॉफी की दो कॉफी. अब ये असो छोरा इमार छोराच पकवाद बजावायचं, भागवत करायचं, आम कीर्तन करायचं. मग कला कत नोकरी पोलीस भरती करू होतो. मग कला आठ नऊ हजार रुपया दहा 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 बेजार हे हा ठोकाती सांजेन दसन परभाती दस खपकावाचा. काही काही कमी छे माही फक्त काही आछोर येऊन लागत, अभ्यास करून लागत. आम्हाला अंकुश भ्यान मालम भागवत किती साठ साठ हजार फीज, कीर्तन दस हजार पुन्हा हिशोब पडे नाही काय रे.
पाकिट जर्जन.
पाकिट पूर्ण खिशे मी हे. ये काही सधीच जायदच काय महाराज गाडी कडी लगाव कस मग का आपण गाडी मोठ छ नि कडी मन कळी नि मार क्यू कर रे जीवले साईड लगाव साईड लगी बेसा लगी बे देखो नि कतरा दिनेश कीर्तन राही राही काही वात करतो वात ध्यान रखाडो तिच्याबरोबर वात काही करतो मग हाफ नॉलेज is पेपर गणितेरो आणि बापेन केला भाऊ कॉफी दे ना जो. अब ये न काय कळ कॉफी न फॉफी ये ये भ्यासरी के कंती लखन लिदो लिदो खिशे माय गडबडी ती ढेर लेगो गणितेर काफी. हाव गणितेर काफी रे खिशे मान भेशीरो दाखला दे दिनो
माई
भेशीर. अब वो भी पठ्या ओन भी देखणो नी आंगला म्हणजे कॉपी आपण कॉपी करे नंतर एक कीर्तनकार काय केला गो कीर्तनकार वात को हिवाळेम कीर्तनकार वात को हिवाळेम सुटरेर आणि हीच दुसरो कीर्तनकार कॉपी करून उज वात उन्हाळेम केरो.
हाव वा वा
वाते वातेवर फरक छे. कांदों के पातों में पात होती, संतों के बातों में बातें बात आटपटी झटपट लखना जाए आणि झटपट लखा जाए तो खटपट ही मिट जाए. चलो हाँ लखना को छोरा काही लखो काळी म्हैस कोकणी शिंग पांढरा गोंडा
शेपूट गोंडा पांढरा
शेपट गोंडा पांढरा. आबू शाळा पेपर तपासे नाही ऊ के लागो पेपरच एक कॉफी ती काय गो फजिती. चलो वात कधी येते कधी येते आपण? अरे ओरे अंग ओरे अंगाडी कधी येते आपण?
किल्ला किल्ला कंच चले गए ते.
किला
किल्ला बी योगोनी शे योगोनी गणिते पेते आपण सर. पेल फुली कोण असतं? बेरीज. पेल फुली बेरीज बेरीज कर नाके जीवनेम बेरीज आणि नुसतं बेरीज बेरीज करे जमीन पच काही कोणी नो बेरीज करे बाद वजा करून लागस.
हा.
हीच हीच life is a game, हीच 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 करूच मग भजने मी समजाय देवधर्म मन आत्रा काही केतो आलो कोणी, कारण मग जर भागवतेरोन कथारोन विषय मांडो तो वेगळोच. लाईफ लाईफ जीवन जगेर शिका. दिल्ली बहुत दूर आहे. चालो बेरी जेगी काही करे रो वजा बाकी. हा जसो हा सारी मळण कर नाके मळण कर नाके मरी काहीच बेरीच आणि वर हाडेरो म्हणजे वजा बाकी, वर हाडेर म्हणजे वजा बाकी आणि वजा बाकी येगी हेटर रे जाव रास वन भरेर वन काही करे रो पच वजा बाकी येर नंतर पच गुणिले पच गुणिले पच गुणिले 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 करे रो आणि गुणिले गुणिले करेर बाद पच वर माहिती थोडा थोडा भागिले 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 भावाचा भागिले जावाचा भागिले देवाचा भागिले आईचं भागिले म्हणजे हाई जीवनच येणकच लाईफ is. आछी आछी वात लेला रे गाना आई मानवा आई मानवा जलमा
आई मानवा जलमा माळो तोरा
ए आछी आछी वात लेला रे गाना आई मानवा
अले रे आई मानवा आई मानवा जलमा माळो तोरा.
ए ले रवा तो आछी वात लेणू ए आछी वात लेणू ज्ञानी बला छोड देणू जीवन सफल करन लेणो हाई मानवा
आहा बोल भाई बोला. आई मानवा आई मानवा जलमा माळो तोरा
आछी आछी वात लेला रे गाना.
ले रे गाना आई मानवा आई मानवा जलमा माळो तोरा.
हा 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 सणो सांभळो भाई केते ते जुने लोक काही केते ते सणो भाई आणि सांभळो भाई सांभळते ते अंगाडी लोक आछी वात सांभळते ते. अब आछोरोन हा आछोरोन बला रो काहीच कोणी रो महाराज आछोरोन बला काही कुंक छ कोई सांभळे नकामेची पण सांभळो. हा जन हमार भ्या के तो मुंडवधरी समजाई सांभळो कोणी. हा आणि मन क्या सांभळलो केरी तरी सांभळलो कारण सांभळे तो आछो वच आछी वातल. हा आची वात आची वातल तमार सांभळन आची आची वातल वदन तमारच मास्तर हिंडरे ते केला झाडे लावा झाडे जगवा झाडे लावा आची वात की तो तीन चार झाड लगाय तो मळनेर खपकायच केला पोलीस. मग केला झाड लगाय तो सत्कार करेन चाव. हा वो काही केला गो झाड लगाय सत्कार मन मारेच केला देख पुटो. मग केला झाड कशेर लगाय तो गांजार लगाय तो आपच मारा कोणी काही पच मारा.
आओ वाव.